मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या ह्या डाळिंबाच्या बागेमध्ये ब्रश कटरने हे गवत कापत आहे. आता काय आहे, आपण आपल्या बागेमध्ये भरपूर प्रमाणात गवत उगू देतो आणि नंतर ब्रश कटरने कट करून घेतो. तर आता ब्रश कटरने गवत कट करत असताना आता काही गोष्टींचा मी थोडासा काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या की हे जे हराळी गवत आपल्या बेडवर उगतंय, आता काही ठिकाणी आपलं रेग्युलर गवत आहे आणि काही ठिकाणी हे जे हराळी गवत उगतंय, आता हे हराळी गवत हे मोठ्या प्रमाणात बेडवर उगत असतं नेहमी आणि रेग्युलर आपण असं नेहमी बघतो की आपल्या शेतीच्या बांधावर उगत असतं हराळी. जिथं आपला शेतीला बांध असतो किंवा जेव्हा आपण बांधावरून चालतो उंच बांध असतो, त्या उंच बांधाला नेहमी हराळी हे गवत असतं, आपण बघितलेलं आहे आणि आपल्या शेतात असतं. पण आता आपण हे जे डाळिंबाचे बेड केलेले आहेत, आता ह्या डाळिंबाच्या बेडवर सुद्धा हे हराळीचं गवत उगलेले आहे. आता मी काय करतो, मी निंदणी करत नाही, गवत उगू देतो म्हणून ही हराळी पण उगून गेलेली. पण आता महत्त्वाची गोष्ट काय आहे की ज्या वेळेस आपण हे आपल्या डाळिंबाच्या बेडवर जेव्हा हराळी उगते तर याचा मी थोडासा अंदाज घेतला की जे काही बाकीचे आपले इतर गवत असतात तर ते इतर जे गवत आहे ते कडक जागेवर, ती कडक झालेली जमीन नरम करण्यासाठी त्या जागेवर इतर रेग्युलर गवत आपले उगत असतात आणि ते गवत जेव्हा मोठे होतात ते वाळून परत त्या जमिनीत त्याचं खत पण होतं आणि त्या जमिनीमुळे जीवाणूंची वाढ होऊन ती जमिनीत भुसभुस ती जमीन भुसभुशीत होत असते. म्हणजे ते इतर गवतांचा आपल्याला असा फायदा आहे. पण आता हे जे हराळी गवत आहे, आता हराळी झालं, लव्हाळा झालं, हे असे मी ज्यादा जास्त करून हे गवत अशा ठिकाणी पाहिलेले आहेत की जिथे कुठं बांधे किंवा जिथं आपण कृत्रिम पद्धतीने ट्रॅक्टरने नांगरून आणि असे बेड केलेले आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी कृत्रिम पद्धतीने नरम माती करतो अशा ठिकाणी ही हराळी जास्त उगलेली दिसते. मग हे जे कृत्रिम बेड केलेले आहेत आपण, तर ह्या बेडवर ह्या मातीला काय करते, हराळी आवळून धरते. आता जिथं अशी कृत्रिम नरम माती मिळाली आणि अशा जागेवर जर आपल्या बांधाकडून ट्रॅक्टरने, रोटरने, नांगरणीतून ती जर हराळीच्या काशा जर आपल्या या अशा बेडकडे आल्या तर तिथं ती मोठ्या प्रमाणात वाढून जाते आणि मोठ्या प्रमाणात हराळी वाढते. मग मग ती हराळीला अशी नरम भुसभुशीत माती पोषक असती आणि अशा ज पोषक जमिनीवर हराळीची भरपूर मोठ्या प्रमाणात वाढ होती. कृत्रिम पद्धतीने आपण नरम केलेल्या मातीवर हराळीला वळा उगून त्या मातीला कडक करण्याचं काम करतं आणि जे इतर रेग्युलर जे गवत आहेत ते आपण कृत्रिम पद्धतीने कडक झालेल्या मातीला किंवा आपण केलेल्या कामांमुळे कडक झालेल्या मातीला नरम करण्यासाठी रेग्युलर प्रकारचे गवत उगत असतात. हे दोन प्रकारचे वेगवेगळे गवत आपण पाहिले. पण आता ही जी हराळी ही काय करते, आपण डाळिंबाचे जे झाडं लावलेले आहेत तर अशा बेडवर काय करते ही हराळी, जमिनीमध्ये ही हराळीच्या मुळा घट्ट जातात आणि खाली जमिनीखाली हे चोंबळ करते आणि चोंबळ करून पूर्ण मातीला घट्ट करून टाकते. मग जेव्हा आपले डाळिंबाच्या मुळा असतात तर आपल्या झाडाच्या मुळांना पुढे जायला जागाच राहत नाही जमिनीतून आणि वरच्या थरात पण ह्या मुळा वाढू देत नाही ही हराळी. मग ही हराळी जे गवत आहे हे जिथं उगतं तिथं गवत सुद्धा उगू देत नाही आणि आपलं पीक सुद्धा उगू देत नाही. म्हणजे अशा प्रकारे ही हराळी काम करते, म्हणजे पूर्ण मातीला घट्ट करून टाकते. अशी हराळी असलेल्या ठिकाणी आपण कितीही खत खाद्य जरी दिलं तरी अशा ठिकाणी डाळिंबाच्या झाडाची वाढ पण होत नाही, आपल्या कुठल्याच पिकाची वाढ होत नाही आणि ही हराळी आपल्या पिकाला वाढू पण देत नाही. मग आपल्या पिकांना फुलधारणा कमी होते, अन्नद्रव्य पुरेशा प्रमाणात मिळत नाही, मग फुलधारणा कमी होते, फळांची साईज कमी होते, झाडाची वाढ कमी होते. मग अशा आपल्या दुष्परिणाम होऊन अशा आपल्या उत्पन्नावर याचा परिणाम होतो. म्हणून आपला खर्च जादा करूनही आपल्याला पाहिजे तेवढं उत्पादन मिळत नाही. आपलं डाळिंबाचं झाड असं आहे की तिथं भुसभुशीत माती लागते पांढऱ्या मुळ्या वाढीसाठी आणि मुळांना ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात लागत असतो. अशा आपल्या डाळिंबाच्या बेडवर जर ही हार अशी हराळी उगली तर ही हराळी माती घट्ट करून मुळांना ऑक्सिजन मिळू देत नाही, आपल्या डाळिंबाच्या मुळा वाढू देत नाही. म्हणून आपल्याला काय करायचे, ही जी जमिनीत चोंबळ करून माती घट्ट करते ना, तर आपल्याला काय करायचंय, डाळिंब जर आपण नवीन लागवड केली असेल, बेड केले असतील तर निंदणी खुरपणी करून आपल्याला ही हराळी काढूनच घ्यायची, आपल्याला बेडवर उगू द्यायची नाही. किंवा मग आपल्या जर ह्या नांगरणी वखरणी करून जर ह्या अशा हराळीच्या काश्या असतील तर या काश्या येचून घेणे गरजेचं असतं. म्हणून काय होईल की आपल्या शेतात हराळी पसरणार नाही आणि आपल्या पिकाचं नुकसान किंवा आपल्या उत्पन्नावर परिणाम होणार नाही, याची आपण काळजी सुरुवातीपासून घेतली पाहिजे. म्हणून आपण आपण जर बेड केलेले असतील सुरुवातीपासून हराळी हे बेडवर उगू देऊ नका, जेणेकरून आपल्या उत्पन्नावर परिणाम होणार नाही आणि आपले उत्पन्न चांगलं येईल. हराळी आणि लवाळाबद्दल जो काही अनुभव मला आला तो मी आपल्या या व्हिडिओतून सांगितला. मित्रांनो, आपल्याला जर काही अनुभव असेल हराळी लवाळाबद्दल, आपल्याला जे काही याच्याबद्दल अधिक माहिती असेल तर आपण नक्कीच ती माहिती कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्या इतरही शेतकरी मित्रांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.